माहिती का, दादांचं 10 वर्षापासून दादा आमदार आहे आमच्या तालुक्यात. खूप चांगले कामं केले दादांनी आणि जनता ही दादांबरोबरच राहिली. नेते पळून गेले पण जनता दादांबरोबरच राहिली. त्यामुळे जनतेने कौल परत दादांनाच दिला. खूप चांगलं काम आहे दादांचं आणि दादांना परत मंत्रीपद भेटावं ही आम्हाला अपेक्षा आहे.
दादा हे विजयी होतीलच असा तुमचा विश्वास आहे का?
1000% अजून तर देवळाचा निकाल फेऱ्या चालू आहे, अजून चांदवडच्या बाकी, चांदवडच्या फेऱ्या अजून भारी लीड देतील, एक नंबरची लीड देतील.
चांदवडच्या बाकी अजून. त्यांचं म्हणणं असं आहे की चांदवड तालुक्यातून अजून राहुल दादा आहेर यांना लीड भेटणार आहे आणि ते 100% विजयी हे होणारच आहे असा त्यांचा विश्वास आहे.
देवळा तालुका तर टेलर आहे, चांदवडचा पिक्चर अजून बाकी आहे.
जनतेची निवडणूक ही काही सर्वसाधारण लोकांनी मदत केली यांना का त्यांनी जे कामं केले, रस्त्यांचे कामं केले, त्यांनी जनतेसाठी, गरिबांसाठी, सगळ्यांना मध्ये येण्यासाठी ना कुठल्याही कार्यकर्त्याची गरज नाही लागली. सर्वसामान्य जरी असलं तरी त्यांनी त्यांच्यापर्यंत जाण्याचं पोहोचवलं आणि त्याच्यावरूनच यांची खरं म्हणजे ही जीत आहे ना सर्वसामान्याची जीत आहे असं समजा.
राहुल दादा आमदार म्हणजे जनता आमदार.
जनता आमदार.
जनता आमदार.
एकंदरीत
प्रत्येक जण आमदार समजतोय स्वतःला.
बरोबर.
एकंदरीत अजून काही फेऱ्या बाकी आहेत, आपण आत्ताच नाही सांगू शकत किंवा हे विजय
नाही, पण सर, आम्हाला कॉन्फिडन्स आहे ना.
नाही, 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 नाही. दादा विजयी झाले, दादा विजयी झाले 100%.
आम्हाला विश्वास आहे ना सर.
1 लाख विजयी राहतील, 1 लाख मत राहतील दादा, 1 लाखाचे मत राहणारच नाही.
दादा विजयी म्हणजे आम्ही दादा विजय म्हणजे आम्ही विजयी.
त्यांचं म्हणणं असं आहे की 1 लाख मतांनी आघाडी घेणार आहेत राहुल दादा आहेर असं त्यांचं
1 लाख मतांनी
मतांनी विजय होतील हा त्यांचा विश्वास आहे. हा एकंदरीत आपण बघू शकतो सगळ्या लोकांच्या मनात राहुल दादा आहेर हेच आमदार होतील हे आपल्या S9 न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहेत. S9 news साठी मी शरद बाटीवाल, चांदवड.